दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर शंकरनगर येथील सरस्वती विद्यालय या शाळेची आज वर्धा जिल्ह्यातील बोरधरणकडे सहल घेऊन जात असलेल्या बसचा अपघात झाला. हिंगणा तालुक्यातील देवडी पेंढरी घाटात खासगी बस पलटी झाली. सकाळी 5 बसांमध्ये विद्यार्थ्यांचा प्रवास सुरू झाला. त्यात 4 बस पुढे निघाल्या तर शेवटची बसच्या चालकाचा बसवरून नियंत्रण सुटल्याने बस घाटात उलटली, ज्यामुळे बसमधील 10 ते 15 विद्यार्थी गंभीर जखमी झाले तर 52 विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी अपघातानंतर त्वरित गंभीर जखमी मुलांना बसमधून काढून नागपूरमधील मिहान येथील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची माहिती हिंगणा पोलिसांना मिळताच पोलीस त्वरित घटनास्थळावर पोहोचून बचाव कार्य सुरू केले असून या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.